जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या Vidharbha Study या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 8 जानेवारी, 9 जानेवारी आणि 10 जानेवारी रोजीच्या महत्त्वाच्या चालू घडामोडी बघत आहोत. महत्त्वाचे प्रश्न मी या ठिकाणी काढलेले आहे आणि हे प्रश्न येणाऱ्या एक्झामला खूप महत्त्वाचे ठरणार आहे तुमच्यासाठी. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, पहिला प्रश्न, दिल्लीतील राष्ट्रीय स्मृती संकुलात कोणत्या माजी राष्ट्रपतीचे स्मारक उभारण्यात येणार आहे? ठीक आहे, पहिला प्रश्न, त्याचं बरोबर उत्तर काय असणार आहे? ऑप्शन नंबर ब, प्रणव मुखर्जी यांचं तिथे पुतळा उभारण्यात येणार आहे. कुठे? तर राष्ट्रीय स्मृती संकुलनामध्ये. ठीक आहे, आता बघा, प्रणव मुखर्जी यांच्याबद्दल जर माहिती बघितली तर त्यांचा जन्म कधी झाला? 11 डिसेंबर 1935मध्ये त्यांचा जन्म झाला. कुठे कुठे? तर पश्चिम बंगालमध्ये मिराती या गावामध्ये. आणि 31 ऑगस्ट 2020मध्ये दिल्लीमध्ये त्यांचा मृत्यू झाला. नंतर 2012 ते 2017पर्यंत ते भारताचे राष्ट्रपतीसुद्धा होते. ठीक आहे, नंतर दुसरा प्रश्न बघा, 2023 या वर्षासाठीचा यशवंत चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठातर्फे दिला जाणारा राष्ट्रीय पुरस्कार कोणाला जाहीर करण्यात आला आहे? तर कोणाला जाहीर करण्यात आला आहे? आपलं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, नीलिम कुमार यांना. त्यानंतरचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्य पर्यटन विभागाच्या सचिवपदी कोणाची नेमणूक करण्यात आली आहे? ठीक आहे, तर महाराष्ट्र राज्य पर्यटन विभागाचे नवीन सचिव कोण बनले आहे? तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर क, अतुल पाटणे. त्यानंतर बघा, पुढील प्रश्न आहे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे प्रधान सचिव खालीलपैकी कोण आहे? तर उपमुख्यमंत्री यांचे प्रधान सचिव कोण बनले आहे? तर नवीन सोना. त्यानंतरचा प्रश्न बघा, भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण बनले आहे? आताच बनले आहे. तर भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहे? तर बरोबर उत्तर आहे आपलं ऑप्शन नंबर ड, राजीव कुमार. त्यानंतरचा प्रश्न बघा, आत्ताच तिबेटमध्ये झालेल्या भूकंपाची तीव्रता किती रिश्टर स्केल होती? ठीक आहे, आता तिबेटमध्ये खूप मोठा भूकंप झाला होता आणि त्याची रिश्टर स्केल काय होती? तर ती होती 6.8 रिश्टर स्केल इतकी त्याची तीव्रता होती. त्यानंतर बघा, पुढील प्रश्न, जागतिक आर्थिक परिषद म्हणजेच काय वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची जी बैठक आहे 2025ची ती कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर बघा, ही बैठक 2025मध्ये जानेवारी 24 किंवा 25मध्ये होणार आहे. 2025ला जानेवारी महिन्यामध्ये 24 किंवा 25 तारीखला ही बैठक होणार आहे आणि ती कुठे होणार आहे? तर ती होणार आहे दावोस या ठिकाणी. दावोस कुठे आहे? तर ते स्वित्झर्लंडमध्ये आहे. बघा, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम त्याची स्थापना झाली होती 24 जानेवारी 1971, 1971मध्ये. नंतर त्याचे संस्थापक बघा कोण आहे? तर क्लाउस स्कॉब यांनी त्याची स्थापना केली आणि ते जर्मनीचे इंजिनियर होते. हेडक्वार्टर आहे जिनेवामध्ये, कोलोग्नी जिनेवा. नंतर 24 ते 25 जानेवारीमध्ये याची बैठक होणार आहे दावोस या ठिकाणी. नंतर बघा पुढील प्रश्न आहे. सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे आहे विद्यार्थी मित्रांनो परीक्षेच्या दृष्टिकोनातून. त्यानंतरचा प्रश्न आहे, दिल्लीत होणाऱ्या 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण आहेत? बघा, मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा हा प्रश्न मी टाकलेला होता की 98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी होत आहे? तर दिल्ली या ठिकाणी होत आहे. ओके, आता त्याचे अध्यक्ष कोण आहे? तर त्याचे अध्यक्ष राहणार आहे ऑप्शन नंबर ब, डॉक्टर तारा भवाडकर. ठीक आहे. आणि जे 97वे अधिवेशन होते ते कुठे झाले होते? तर ते जळगावच्या अमळनेरमध्ये झाले होते आणि त्याचे अध्यक्ष कोण होते? तर रवींद्र शोभने होते. ठीक आहे. त्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन, प्रवासी भारतीय दिवस हर वर्षी कधी साजरा केला जातो? तर प्रवासी भारतीय दिवस हर वर्षी आपण 9 जानेवारीला साजरा करतो. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, सध्याचे विद्यमान सरन्यायाधीश कोण आहे? तर कोण आहेत? ऑप्शन नंबर अ, संजीव खन्ना हे सध्याचे सरन्यायाधीश आहे आपले. त्यानंतर आहे 11वा प्रश्न, यंदाची महाराष्ट्र राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा कोणत्या ठिकाणी होत आहे? तर ती महाराष्ट्रामध्ये कोणत्या ठिकाणी होत आहे? तर ती होत आहे अहिल्यानगर या ठिकाणी, ऑप्शन नंबर क. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो पुढील प्रश्न, भारतीय ॲथलेटिक्स महासंघ त्याच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? बघा, ही आत्ताच 2 दिवसापहिलीची पूर्वीची घटना आहे. तर भारतीय ॲथलेटिक्स महासंघाचे नवीन अध्यक्ष कोण बनले आहे? तर ते बनले आहे ऑप्शन नंबर क, बहादूर सिंग सागू. आणि उपाध्यक्ष कोण बनले आहे? तर ऑप्शन नंबर ड, अंजू बॉबी जॉर्ज.
त्यानंतर आता बघा, भारतीय ॲथलेटिक्स महासंघ, त्याची स्थापना कधी झाली? 1946मध्ये. मुख्यालय आहे नवी दिल्ली. अध्यक्ष आताच बनले आहे बहादूर सिंग सागू आणि उपाध्यक्षसुद्धा आताच बनले आहे कोण? अंजू बाबू जॉर्ज. आणि सचिव कोण आहे? तर संदीप मेहता हे सचिव आहेत. ओके. त्यानंतर बघा नेक्स्ट, भारतीय रेल्वे हे जगातील कितवे सर्वात मोठे नेटवर्क बनले आहे? तर भारतीय रेल्वे हे जगातील सर्वात मोठे चौथे, जगातून सर्वात मोठे चौथे असे नेटवर्क आहे. त्यानंतर बघा, भारतातील कोणते रेल्वे स्टेशन सर्वात श्रीमंत रेल्वे स्टेशन म्हणून ओळखले जाते? तर ते आहे नवी दिल्ली रेल्वे स्टेशन. नंतरचा प्रश्न आहे, अनुसूचित जमातीतील सॉरी जातीतील अनुसूचित जातीतील भारताचे पहिले सरन्यायाधीश व्यक्ती कोण आहेत? ठीक आहे, अनुसूचित जातीमधील पहिले भारतीय सरन्यायाधीश व्यक्ती कोण आहेत? तर ते आहे ऑप्शन नंबर ब, के.जी. बालकृष्ण. त्यानंतरचा प्रश्न बघा, आत्ताच भारतीय अंतराळ संशोधन संस्था किंवा केंद्र, त्यालाच आपण इस्रो म्हणतो, चे नवे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ठीक आहे, तर इस्रोचे नवीन अध्यक्ष कोण बनले आहे? तर बघा ऑप्शन नंबर अ, डॉक्टर व्ही नारायण हे इस्रोचे नवीन अध्यक्ष बनले आहे. आधी इस्रोचे अध्यक्ष कोण होते? तर एस सोमनाथ. आता त्यांच्या जागेवर कोण आहे? तर डॉक्टर व्ही नारायण. बघा, ISRO, Indian Space Research Organisation, त्याची स्थापना कधी झाली? तर 15 ऑगस्ट 1969मध्ये स्थापना झाली. हेडक्वार्टर कुठे आहे? तर बँगलुरू. नंतर अध्यक्ष आता बनले आहे व्ही नारायण आणि ते 11वे अध्यक्ष आहे. नंतर बघा, इस्रोने 2023मध्ये चंद्रयान चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर पाठवले होते आणि ते यशस्वीरित्या 23 ऑगस्ट रोजी पोहोचले होते. त्यानंतरचा प्रश्न आहे, 2025मधील सर्वात शक्तिशाली पासपोर्टच्या यादीनुसार कोणत्या देशाचा पासपोर्ट जगात सर्वात शक्तिशाली ठरला आहे? तर आत्ताच ही लिस्ट जारी झाली आहे आणि सर्वात शक्तिशाली देशाच्या यादीमध्ये पासपोर्ट आहे सिंगापूर या देशाचा. पहिल्या नंबरवर आहे सिंगापूर, दुसऱ्या नंबरवर आहे जापान आणि आपला भारताचा क्रमांक आहे 25, सॉरी 85, 85वा भारताचा क्रमांक आहे. आणि सर्वात शेवटचा क्रमांक कोणत्या देशाचा आहे? तर अफगाणिस्तान. अफगाणिस्तान.
ओके, प्रश्न नंतर आहे, राष्ट्रीय ग्राहक दिन कधी साजरा केला जातो? तर 10 जानेवारीला राष्ट्रीय ग्राहक दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतरचा प्रश्न आहे, चीन खालीलपैकी कोणत्या नदीवर जगातील सर्वात मोठे धरण बांधणार आहे? तर कोणत्या नदीवर आहे? ऑप्शन नंबर ड, ब्रह्मपुत्रा नदी. आणि शेवटचा प्रश्न आहे आपला, भारत दौऱ्यावर आलेले मोहम्मद घसान हे कोणत्या देशाचे संरक्षण मंत्री आहे? तर ते कोणत्या देशाचे संरक्षण मंत्री आहे? ऑप्शन नंबर क, मालदीव. तर ओके मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.